पण मग असं आहे, कोंबड्याच्या जागेवर लिंबू आहे, कोंबड्याच्या जागेवरती लिंबू आहे आणि ह्याल्याच्या जागेवर डांगर आहे, ह्याल्याच्या जागेवर आहे डांगर आहे. म्हणजे तुम्हाला ह्याला बळी द्यायचा असला तर डांगर फोडा आणि कोंबडा बळी द्यायचा असला तर त्याच्या जागेवरती मात्र लिंबू. आणि नर बळी मनुष्य, मनुष्य बळीच्या जागेवर नारळ आहे, मनुष्य बळीच्या जागेवर नारळ आहे. पण नारळ आहे मात्र सर्व ठिकाणी नाही बरं. सोमवारच्या दिवशी मात्र बंधन आहे. सोमवारच्या दिवशी तुम्ही व्यवसायाला सुरुवात केली, तिथं नारळ फोडले तर एका मनुष्याची हत्या केल्याचा दोष लागतो तुम्हाला. सोमवारच्या दिवशी कुठेही नारळ फोडायचं नाही, व्यवसायाला नाही आणि देवाला सुद्धा नाही. तो मसोबा राहिला तरी मसोबाला सुद्धा नाही नारळ फोडायचं. सोमवारच्या दिवशी आपण पाळायचं. सोमवार भगवान शिवप्रभूचा वार आहे. मग तुम्ही म्हणा ना असं का म्हणून बा आता हे, त्याला तुम्ही पाहिले का दोन दोन डोळे असतात, तोंड असतं एक, पाहिलं ना? एक नारकेल ऋषी होता, तिच्यावर एक कथा सांगतो तुम्हाला. नारकेल ऋषी होता, नारकेल ऋषी म्हणजे नाव होतं त्याचंवालं, तर ऋषीच होता तो, पण त्याचं नाव मात्र वेगळं आहे. परंतु त्या ऋषीने त्याच्या आश्रमापासून जाणाऱ्या व्यक्तींची एवढी मोठी सेवा केली. पूर्वीचा काळ होता, पूर्वीचा काळ होता का असे हातामध्ये वंजूळ घ्यायचे, गल्लास बिलास नव्हते, स्टील नव्हते, प्लॅस्टिकचे नव्हते. आता लग्न कार्यावाल्याने दहा गालास ठुले ना, दोन पाच मिनिटं तर दहा गालास लंपास, पूर्ण म्हणते पाणी प्यायला गालास, पाणी प्यायला गालास. हां, पण पूर्वीच्या काळी गालास नव्हते, अशी वंजूळ धरायची, असं पाणी प्यायचं आणि त्या कार्यावाल्या माणसाने वरून पाणी ओतायचं खरकाट्या हातानं. पण आता मात्र सुशिक्षित लोक झाले आता थोडेसे, त्याच्यामुळे ते म्हणून नारकेल ऋषीने अशा पद्धतीनं हातावरती पाणी टाकून मात्र पाणी पाजलं वंजोळीनं. पण जेव्हा त्यांचा मृत्यू का जवळ आला, निर्वाणाचा का जवळ आला, त्या टायमाला प्रत्यक्ष परमेश्वर भेटायला आला, तिथं भेटला. कारण की तुम्हाला माहिती आहे, आम्ही तुमच्या समोर मात्र तुमच्यातच देवाला पाहतो आम्ही, म्हणून आज परमेश्वराने एवढ्या मोठ्या उंच पदावरती बसवलं आम्हाला. हां, तुमची सेवा करता करता जनसेवा, जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे. पूर्वीचा काळ काय होता, रस्त्यावरती पडलेले केळीचे कातडे उचलून खाले, टरबूज खाऊन फेकते ते कातडे खाले, बाजरी शिजून जनावराला चारते ते खाली. पण स्वप्नात वाटत नव्हतं का ह्या लेवलमध्ये मात्र येऊ त्रेचाळीस ठिकाणी आश्रमाला जागा मिळेल आणि काय गाड्या आणि घोड्यान हे. हां, पण हे तुमच्यातच देव दिसतो. म्हणून मात्र ऋषी, त्या ऋषींनी जनतेची सेवा केली. एकाला पाणी पाजलं म्हणजे तेहतीस कोटी देवांना पाणी पाजलं, एकाला जीव घातलं का तेहतीस कोटी देवाला जीव घातल्याचं पुण्य मिळतं. म्हणून मात्र अशी असंख्य म्हणजे त्यांनी जनतेची सेवा केली आणि त्या सेवेतून मात्र तेव्हा निर्वाणाचा काल जवळ आला, त्या टायमाला प्रत्यक्ष देवाला आणि देवानी मात्र प्रार्थना केली. देव म्हणला आता मात्र हा तुझी काय इच्छा आहे शेवटची? त्या टायमाला तिने सांगितलं माझी काहीच इच्छा नाही, फक्त माझी जी सेवा आहे ती मात्र चंद्रसूर्य अशीपर्यंत अशी सेवा माझ्यासारखी होत राहावं. मग तिथं एक नारळाचं झाड उगलं, ज्या जागेवरती मात्र तो ऋषी उभा राहून मात्र ते पाणी पाजत होतं, तिथं नारळाचं झाड उगलं आणि ते नारळाचं झाड मात्र नारळ आले त्याला. आता तिथं काय देवाची करणी नारळात पाणी, तो म्हणा आता आपल्याला ते नारळाचं झाड मोठं व्हायला आणि त्याला नारळ यायला लय टाइम लागते, परंतु आता देवानाच नारळाचं झाड दिले त्याला काय रात्रीतून नारळ येतील त्याला, असं नारळ झाड. आणि तो व्यक्ती जर तिकडं त्या रस्त्यानं असं येत राहिला, नारळ खाली पडायचं, नारळ खाली पडायचं आणि त्या नारळाचं पाणी प्यायचं आणि मग मात्र तो पुढे जायचा. अशा पद्धतीनं म्हणून. आणि मग मात्र तिथं अशा पद्धतीनं वरदान दिलं का माता भगिनींना मात्र नारळ फोडण्याचा अधिकार नाही, कारण की माता भगिनी ही माता आहे, जन्म देणारी माता आहे, तिला नाही अधिकार. पण आपण मात्र ते पुरुष फोडू शकतो, पण सोमवारच्या दिवशी मात्र आपल्याला ते बंधन आहे. म्हणून मात्र अशा हा देवाला व्हायला चालतं ना.
व्हायला चालतं ना देवा दाराला.
पण याच्यामध्ये बी दुसऱ्यासाठी आता समजा वाहत आली ना, त्याच्यामध्ये जबरदस्त शक्ती आहे. तुम्ही आपल्यासाठी आपल्यासाठी वाहत असाल ना तर शेंडी पुढं करायची गठाची बाजू, आणि दुसऱ्यासाठी वाहत असले का बा आपला घर परिवारातला एखादा व्यक्ती ॲडमिट आहे, एखादा व्यक्ती मात्र देवाकडे येण्याची त्याची इच्छा होत नाही, एखादा व्यक्ती घर सोडून राग भरून गेला, अशी काही जर घटना घडत असले तर त्या वेळेला मात्र त्याच्यासाठी नारळ ठेवायचं असलं तर शेंडी आपल्याकडे करायची, उलट नारळ धरायचं. असं नारळ धरून त्याच्यावर ते सांगून जर नारळ ठेवलं निश्चित मात्र तुमची मनोकामना पूर्ण होते. त्या पद्धतीने आणखीन कोणाची काय शंका असली तर विचारू शकते. म्हणून या पद्धतीनं हे नऊ वेळेस आपल्याला अपयश येणार, नऊ वेळेस आपल्याला शारीरिक स्वास्थ्य बिघडणार आणि नऊ वेळेस आपल्या घरामध्ये चिडचिड होणार. मग आता इथंही मात्र नऊ वेळेस मात्र सांगितलं एका महिन्यामध्ये का का हे वार जेव्हा येईल ना, म्हणजे आज वस्तू तुम्हाला समजलं का आम्ही काय सांगितलं ते समजलं ना? आज जर समजा एखादी वस्तू ओलांडली म्हणजे ओलांडली किंवा त्याच्या पाय पडला ती वस्तू ठोकरली, तो वार जेव्हा येईल ना तेव्हा तुम्हाला अपयश येईल,
ज्या वाराला झालं त्या वाराला परत राहील.
त्या वाराला त्या वाराला तकलीफ होईल. हा पुन्हा ज्या वाराला आणि त्याच वाराच्या दिवशी जे नक्षत्र असेल त्या नक्षत्राच्या दिवशी ते नक्षत्र जेव्हा येईल वर्षात महिन्यातून एकदा, हा एक नक्षत्र येतं महिन्यातून, ते नक्षत्र जेव्हा येईल त्या टायमा सत्तावीस नक्षत्र असे, ते नक्षत्र जेव्हा येईल तेव्हा तकलीफ होईल. आणि तिथी आमुष्याच्या नंतरची तिथी आणि पौर्णिमाच्या नंतरची तिथी, म्हणजे आमुष्याच्या नंतर पण पौर्णिमाच्या नंतर पण दोन्ही वेळेला मात्र महिन्यात दोन वेळेस तुम्हाला तकलीफ होणार, दोन वेळेस अपयश येणार, दोन वेळेस तुमचं शारीरिक स्वास्थ्य बिघडणार. आणि हा योग योग म्हणजे तुम्ही असं विचारायचीच गरज नाही दुसऱ्याला माझे योग कसे, काय सांगतील योग, योग हे सगळे तुमच्याच हातात आहे, योग तुमच्याच हातात आहे. पण आपल्याला योगच कळाला ना, आपल्याला योगच कळा ना तो काय कळणार आहे, दुसरा काय सांगा तुमचं योग. हां, ग्रह नक्षत्राच्या जे त्याचे, म्हणून योग हे महिन्यात दोन येतात, अमावस्येच्या नंतर पौर्णिमाच्या नंतर. म्हणून हे योग तिथी नक्षत्र आणि वार, आता कधी कधी वार पाच पण वार येतात याच्यामध्ये. फक्त आपण एक गोष्ट मात्र आम्ही अनुभव एक अनुभव सांगितला होता त्याच्यामध्ये का आम्ही ज्या टायमाला साधनेत होतो त्या टायमाला एक अशा पद्धतीने एक ताईंना शारीरिक स्वास्थ्य लाभत नव्हतं. त्या टायमाला त्यांनी पुणा, ठाणा, दिल्ली असे म्हणजे हायफाय चांगले तज्ज्ञ तज्ज्ञ डॉक्टर केले, हां बाबा बुवा सगळे केले आणि आम्ही साधनेतच होतो. त्या टायमाला त्यांनी आपल्या एक भाविकांना विचारलं का बा इकडे बाबा काही मार्गदर्शन देते का, कशा पद्धतीने करावं लागतं इथं. मग आता तुम्हाला जे मात्र यूट्यूबच्या माध्यमातून आपण सांगितलं का बा घरातल्या जागेत दोषबाधा असते ना, घरातली व्यवस्था व्यवस्थित नसते ना, त्या टायमाला पण मात्र तुम्हाला शारीरिक स्वास्थ्य नाही म्हणजे यश येत नाही आणि तिथं मात्र आरोग्य पाहिजे तसं लाभत नाही. कदाचित मात्र जर समजा तिथंही पुन्हा कळत नकळत एखादी वस्तू ओलांडली तिथंही मात्र तुम्हाला त्या गोष्टी घडतात. एका ठिकाणी कळत नकळत खाल्ले पिल्ले चालत त्या टायमाला बी घडतं. आणि आपल्या घराच्या परिसरात एकशे पन्नास फुटाच्या अंतरामध्ये वड, पिंपळ, उंबर, आंबट, चिंच, रोय, बोर, बेलाचं झाड आणि काटेरी बाबूळ आणि चिकाचे झाडं म्हणजे पपई पण हे एकशे पन्नास फुटाच्या अंतरात जर झाडं असले ना, दुश्मनाला तुमच्या शत्रूला तुमच्या घरात येण्याची गरज नाही. हां, इथून मात्र या गोष्टी घडतात.
आपली भिंत आहे आपली समजा आणि त्याच्या बाजूला उभी असेल तर मग
भिंत म्हणजे एक आहे, आज आपलंच आहे, पण तिथं बंधन कुठं आहे, बंधन कुठं आहे तिथं?
आपलं आपली समजा लास्ट भीत आहे आणि त्या बाजूला दुसरी जागा आहे, त्या जागेमध्ये पपई झाड आहे, बोरी झाड आहे, काय करायचं?
हम्म एक असं आहे. आता याच्यावरून उदाहरण सांगतो. तुमचं एक येतोय, आता समजा इथपर्यंत आपली भिंत आहे, हां, आणि भिंतीच्या इकडं हां दुसऱ्याची जागा आहे ती, बरोबर आहे.
खेटून लगेच.
आता एक उदाहरण सांगतो त्याच्यावरती. एक आपल्या इकडं निमगावला तर एक कालिका मातेच्या मंदिराला जागा दिली त्यांनी. तर कालिका मातेच्या मंदिराला जागा दिली गावामध्ये. आता इकडूनच्या बाजूना पण दोन तीन मजली बिल्डिंग होती, इकडूनच्या बाजूना पण दोन तीन मजली बिल्डिंग होती. तिथं मात्र फक्त सहा बोटाचं अंतर मंदिराच्या भीतीच्या आणि त्या बिल्डिंगच्या भीतीच्या मध्ये सहा बोटाचं अंतर होतं, इकडून पण इकडून पण. आणि त्या प्राणप्रतिष्ठाना, प्राणप्रतिष्ठा म्हणजे आमच्या हातानंच की आम्हालाच बोलवलं होतं प्राणप्रतिष्ठाला. आता तिथं कालिका माता, कालिका माता पाहिली ना तुम्ही, कालिका माता त्या दोन्ही बंगल्यावाला झोप येऊ देईना ना, तर असं ते जीवन बिबन अकराळ विक्राळ रूपन हे ते झोपच येऊ देईना त्यांना. आता घर सोडणं काही शक्य नाही. मग ते आले म्हणले महाराज आता ते कालिका माता एक तर झोपच येऊ देत नाही, येते ते अशा पद्धती एकदम छाती दाबी, एकदम छातीवर बसवत आणि ते रूपन बिपन हे ते कोणी उठून त्या कोपऱ्यात जाऊन बसत, कोणी उठून त्या कोपऱ्यात जाऊन, कोणी लगे बाहेर जाऊन बसत, म्हणजे अशा पद्धतीने. मग पर्याय काय, मग आम्हाला नेलं तिकडं. आता आम्ही काय म्हणतो <laughs> काही मोठं शिक्षण केलं आणि मग एखादे ग्रंथ वाचले टोपलं भर, असं काही नाही. हा, हे तुझं आहे तुझं पशी परी तू जागा चुकलाशी. परमेश्वराने तुमच्यासाठी तुमच्या सेवेसाठी हा एक प्रसाद म्हणून वाटायसाठी दिलेला आहे. आम्ही कुठं मात्र फक्त पंधरा वर्ष तीन महिन्याची साधना परमेश्वराने करून घेतली आणि त्याच्यातून हा प्रसाद तुमच्यासाठी दिला, बरोबर आहे. काय कोणावर विश्वास ठेवू नका, फक्त विश्वास मात्र देवावर ठेवा, तुमच्या नखाला धक्का लागणार नाही. मग कच मात्र डोक्यात आलं, सहज बोलणे हाच उपदेश परमेश्वराला हे दात दक्षिणा म्हणून दिले. तोंडातून निघाला शब्द एक सत्यच होईल. त्यांना सुचवलं आणि या तोंडातून मात्र शब्द बोलला. आम्ही म्हणलं एक काम करा, करून तर पहा. फक्त आता सहा बोटाचं अंतर आहे ना दोन्ही बंगल्याच्या मध्ये, एक तर तुम्हाला घर सोडावं लागेल, कालिका माता काय तिच्या मंदिर सोडणार नाही. आणि तुम्हाला घर जर सोडायचं नसेल तर एक काम करा, फक्त सहा बोटं अंतर आहे तिथून फक्त कंपाऊंडची जाळी टाकून कालिका मातेच्या मंदिराचं कंपाऊंड आल्लं करा, गेट आल्लं करा, बस अशा पद्धतीनं केलं. आणि त्याच रात्री त्यांना बिना गोळ्या घ्यायची झोप आली. मग आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर, तुमच्या प्रश्नाचं उत्तर काय सांगणार आहे, जर समजा आता आपलं घर इथं आहे, पण इथून मात्र दुसऱ्याच्या क्षेत्रामध्ये ते झाड आहे, बरोबर आहे. आता दुसऱ्याच्या क्षेत्रामध्ये झाड येतात, ते झाड काढण्याचा काय अधिकार आहे आपल्याला, बरोबर आहे. मग आपल्या घरामध्ये तुम्ही हा ईशान्य कोपरा आहे, हा अग्नि कोपरा, तो निवृत्ती कोपरा आणि तो वायू कोपरा, म्हणजे मात्र आता इथं मात्र पूर्व आणि उत्तर मधला ईशान्य, दक्षिण आणि पूर्व मधला आग्नेय, आणि पश्चिम आणि दक्षिण मधला निवृत्त, आणि उत्तर आणि पश्चिम मधला वायव्य, हे चारही कोपरे सव्वा फुटाच्या अंतर खालपासून तर वरपर्यंत मोकळे करा. या चारही कोपऱ्यातल्या देवता बाहेरची दोषबाधा आपल्या घरात येऊ देणार नाही. आणि एक दुसरी गोष्ट, आपल्याच हद्दीमध्ये ना, म्हणजे आपल्याच हद्दीमध्ये तुम्ही फक्त घराच्या एक फूट अंतरात मात्र कंपाऊंड करून घ्या,
हे आपलं पॅक आहे, कंपाऊंड आहे त्या बाजूला आहे.
मग काही चिंता नाही. हा, फक्त एक आहे सगळ्यांसाठी आता ते सांगितलं, तुमचं कंपाऊंड आहे, पण ज्यांचं कंपाऊंड नाही ना, कधी कधी मात्र आपली जागा मोजून घ्यायची तेवढं कंपाऊंड करायचं, आपल्या घराचं गेट मात्र आल्लं करून टाकायचं, म्हणजे मात्र बाहेरची दोषबाधा बाहेरच्या शेजारी पाजारी किती लावली ना तरी आपल्या घरापर्यंत, आपल्या माणसांपर्यंत, आपल्या परिवारात मात्र त्याचा कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. या पद्धतीनं आणखी मात्र कोणाची काही शंका असली.